नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. अपघाती घटना घडूनही सुमारे 11 दिवस झाले नवी मुंबईतील मेडिकवर या मोठ्या हॉस्पिटलमध्ये अपघातग्रस्त भैरवनाथ साळवे यांच्यावर उपचार सुरू आहेत. 11 दिवस झाले तरीही आपल्याला पोलीस अथवा चालक मालकाकडून कोणताही प्रतिसाद नाही आणि त्यामुळे काल अपघातग्रस्त भैरवनाथ साळवे यांची पत्नी दिव्या साळवे आणि भैरवनाथच्या आईवडिलांनी तपास अधिकाऱ्याची तुर्भे पोलीस स्टेशनला भेट घेतली. तेव्हा अपघातग्रस्त भैरवनाथ साळवेंची पत्नी दिव्या साळवे काय म्हणाले ते आपण या व्हिडिओत पाहू.
आला इथे, मग तुम्ही आम्हाला का अपडेट दिली नाही?
गाडीवाला गाडी घेऊन आला होता सकाळी, काहीतरी सकाळी काहीतरी आला होता पहाटे.
नाही, रात्री आलेलो.
मग जेव्हा कधी आलेले आहेत.
हा, रात्री ते असताना.
हा, जेव्हा कधी आलेले आहेत, पण आम्हाला इन्फॉर्म पाहिजे होतं ना की तुमच्या बाबा तुमच्यासोबत एवढी घटना घडलेली आहे, त्याचा मालक आणि तो गाडीवाला दोघंही इथे हजर आहेत.
तुम्हाला भेटले नाही ते?
अजिबात नाही भेटले.
म्हणजे तुम्हाला पैसे नाही कुठे दिले काय म्हणजे
त्या दिवशी हो, ज्या दिवशी ऍक्सिडेंट झाला ना त्या दिवशी सगळी पब्लिक जेवढी तिथे उभी होते नाही तेवढी सगळी पब्लिक आली, त्याच्यामध्ये तेही होते.
हॉस्पिटलला आला होता तो? पोरगा आला होता हॉस्पिटलला? अच्छा,
मग त्या दिवशी मग असा सीन झाला तो की बाबा एवढा लागलेला आहे, मग या याच्यामध्ये नुकसान भरपाई कोण करणार? ते स्वतः पुढे येऊन म्हणाले की ठीक आहे, जो काही खर्च होईल तो आम्ही द्यायला तयार आहोत, तुम्ही कुठल्याही हॉस्पिटलला घेऊन जा, आम्ही त्याला पैसा तयार आहे. मग तिथे आमचं स्टेटमेंट असं होतं की ठीक आहे बाबा, आम्हाला डिपॉझिटला आम्हाला पैसा हवा आहे ना, कारण की एवढं मोठं हॉस्पिटल आहे, विदाऊट डिपॉझिट नाही घेत. मग त्या दिवशी ते म्हणाले की बाबा ठीक आहे, आमच्याकडे एवढी एवढी अमाऊंट आहे, आम्ही आता सध्याला एवढी टाकतो. मग आम्ही पण ॲग्री झालो.
अमाऊंट किती आहे?
50,000, 50,000 अमाऊंट होती त्यांच्याकडे. तर ते म्हणाले की आमच्याकडे 50,000 अमाऊंट आहे, आम्ही तेवढी टाकतो. आम्ही ॲग्री झालो की बाबा कोणाकडेच एवढा मोठा पैसा नसतो हे आम्हालाही कळतं. मग आम्ही ॲग्री झालो. मग दुसऱ्या दिवशी ते म्हणतायत की नाही, आमच्याकडे एवढी मोठी अमाऊंट नाही आहे, आम्ही नाही याच्या पुढे आम्ही मदतच करू शकत नाही.
तुम्ही नावं सांगा ना त्यांची, कोणी तुम्हाला सांगितलं, कोण होतं?
वैभव पारडे.
मग वैभव पारडे कोण आहे त्याचा
जे गाडी ज्याच्या गाडी अंडर आहे ना ते स्वतः म्हणाले की आमच्याकडे एवढा पैसा नाही, आम्ही नाही करू शकत मदत.
गाडी ठोकली संकेत पाटील, तो बारका पोरगा.
संकेत पाटील. त्याच्यानंतर तुम्ही जे पैसे त्याला, पैसे तुमच्या अकाउंटमध्ये कोणी ट्रान्सफर केले?
वैभवनेच.
वैभव वैभव पारडेने केले.
वैभव पारडे. हा.
मग त्याच्यानंतर तुम्हाला कधी दुसऱ्या दिवशी सांगितलं का शिंदे साहेब?
हा, ज्या दिवशी मी स्टेटमेंट द्यायला आली ना त्या दिवशी माझ्या मिस्टरांचं ऑपरेशन पूर्ण सक्सेसफुल झालं. त्या दिवशी मी इथे रात्री 11 वाजता आली. मग त्या दिवशी शिंदे मला म्हणतात त्यांचे जे पैसे घेतलेले आहेत ते रिटर्न करा म्हणून. मग आम्ही कुठल्या बेसिसवर पैसे रिटर्न करायचे आणि पैसे रिटर्न केल्यानंतर माझ्या नवऱ्याचा पैसा भरणार कोण आहे?
Shinde PS आहे ना? Shinde PSI Shinde ना?
PSI Shinde.
त्यांनी तुम्हाला सांगितलं ना की परत त्यांचे पैसे करा.
हो. परत त्यांचे करा.
50,000 घेतलेले ते 50,000 त्यांचे पैसे करा.
त्याच्यानंतर पण मला 2-3 वेळा असं अपडेट आला की त्यांचे पैसे तुम्ही घेतलेले रिटर्न केलेत का? अरे पण आम्ही त्यांचे पैसे रिटर्न केल्यानंतर मी बिल कुठून पेड करणार आहे? माझा जो कर्ता होता तो तुम्ही हॉस्पिटलमध्ये टाकलेला आहात, मग त्याच्यानंतर आम्ही पैसे नाही भरू शकत आहे ना. आज ठीक आहे, माझ्या मिस्टरांची तिथे ओळख आहे म्हणून त्यांची ट्रीटमेंट सगळ्या गोष्टी चालू आहे, नसती तर काय केलं असतं आम्ही? म्हणजे मिस्टरांना वरती खाली काही झालं असतं मग कोणी जबाब घेतला असतं? तेव्हा त्यावेळेस आले असते का ते शिंदे? त्यावेळेस म्हटले असते की नाही बाबा त्यांच्याकडून चूक झालेली आहे, तुमचे मिस्टर गेलेले आहेत, मग त्यावेळेस घेतली असती का पोलिसांनी दखल?
अपघात घडून सुमारे 11 दिवस पूर्ण झाले. हे कुटुंब हादरलेले आहे. एवढ्या मोठ्या रुग्णालयाचे पैसे द्यायचे कुठून, या हे कुटुंब चिंतेत आहे. अपघातग्रस्त भैरवनाथ साळवे यांच्या डोक्याला आणि शरीराला अपघातामुळे प्रचंड अशा जखमा झालेल्या आहेत. उद्या आपल्या पतीचं काय होणार याची चिंता या कुटुंबाला लागून राहिलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये तुर्भे पोलीस आणि चालक मालक यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने हे कुटुंब हादरलेले आहे. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलने या कुटुंबाची भेट घेतली तेव्हा भैरवनाथ साळवे अपघातग्रस्त, त्यांची पत्नी दिव्या साळवे आणि भैरवनाथचे आई वडील महाराष्ट्र संध्याशी बोलताना काय म्हणाले ते आपण या व्हिडिओतून पाहू.
आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनल, आवाज महाराष्ट्र. मी आता तुर्भे पोलीस ठाणे या ठिकाणी आहे. या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये 30 तारीखला एक अपघात झालेला आहे. हिट अँड रनची केस झालेली आहे. भैरवनाथ साळवे हे या अपघातामध्ये प्रचंड जखमी झालेले आहेत. ते हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देत आहेत आणि अद्यापही पोलिसांनी कायदेशीर कारवाई जी करायला पाहिजे ती केलेली नाही आहे. आपल्या सोबत भैरवनाथ साळवे यांची पत्नी आहे. काय नेमकं काय सांगाल, काय घडलं आणि आतापर्यंत काय पोलिसांनी कारवाई केली?
पोलिसांचा तर अजून काही रिस्पॉन्स नाहीच आहे. 30 तारखेला ही घटना झाली. 30 तारखेला 9:30 वाजता जेव्हा गाडीवाल्याने त्यांना हे हिट केलं त्यावेळेस मी तिथे अवेलेबल होती आणि ते बघितल्यानंतर मी तातडीने त्यांना रिक्षामध्ये टाकून हॉस्पिटलला घेऊन गेली. सत्यम हॉस्पिटल हे कोपरखैरणे इथे आहे. मग तिथे गेलो आम्ही, पण तिथे जास्त इक्विपमेंट नसल्या कारणाने आम्हाला तिथे ट्रीटमेंट घेता आली नाही. पण आमचा पेशंट अनकॉन्शियस असल्यामुळे आम्ही त्यांना MPCT येथे हलवलं त्यांना आणि तिथे त्यांनी फर्स्ट एड वगैरे सगळं व्यवस्थित केलं व ते आम्ही नंतर त्याची पुढची प्रोसेस करायला मग आम्ही त्यांना मेडिकल हॉस्पिटल येथे घेऊन गेलो. मग तिथे त्यांचं ऑपरेशन वगैरे सगळं झालं आणि ज्या दिवशी ऍक्सिडेंट झाला त्या दिवशी तिथे तिथली वस्तीतली सगळी लोक तिथे अवेलेबल होती.
ऍक्सिडेंट झाला म्हणजे हे जे भैरवनाथ होते ते काय करत होते आणि नेमका अपघात झाला होता?
हा, ते एका साईडला पार्किंगच्या बाईकमध्ये बसलेले होते आणि असं पण नाही की आपण ते मध्ये वगैरे बसलेले होते, ते एका साईडला भिंतीच्या साईडला जाऊन बसलेले आणि एक 19 ते 20 वर्षाचा जो मुलगा आहे तो गाडी चालवत होता. ना त्याच्याकडे कोणत्याही प्रकारचं लायसन आहे, ना त्याच्याकडे कोणत्याही प्रकारचं व्हॅलिड असं रिझन आहे की मी गाडी चालवतो आहे म्हणून. आणि त्याचं नाव आहे संकेत पाटील म्हणून. तो तिथलाच रहिवासी असूनही अजूनही त्याला कोणत्याही प्रकारची नोटीस किंवा काही जे काही आहे ते अजूनही गेलेलं नाहीये. ती गाडी जी आहे ती वैभव पारडे या मुलाची आहे. आणि पोलिसांचं असं म्हणणं आहे की त्यांनी आम्हाला एक आश्वासन दिलं होतं की बाबा आमच्याकडून ही चूक झालेली आहे तर आम्ही तुमचा जो काही खर्च आहे तो द्यायला तयार आहोत. त्यासाठी त्यांनी 50,000 ही अमाऊंट सुद्धा आम्हाला टाकली. पण शिंदे जेव्हा आम्ही स्टेटमेंट
पुढे काय झालं?
पूर्ण नाव काय?
पोलीस
निवृत्ती शिंदे हे PSI आहे तुर्भे पोलीस स्टेशनचे.
हे कोण आहे?
त्यांनी मग जेव्हा मला माझ्या मिस्टरांचा अपघात झाला त्यावेळेस मी त्यांना हॉस्पिटलला घेऊन गेली. दुसऱ्या दिवशी ऑपरेशन झालं की त्यांचं कर्तव्य होतं की आम्हाला तिथे येऊन स्टेटमेंट घ्यावेत, पण त्यांनी तसं न करता आम्हाला तुर्भे पोलीस स्टेशनला रात्री 11:30च्या दरम्यान ते त्यांनी फोन केला आणि तुम्ही आला नाहीत असं आम्हाला जबाब विचारतायत की तुम्ही का आला नाहीत. म्हटलं सर मी आताच माझ्या मिस्टरांचं ऑपरेशन करून आता निघालो आहोत, आम्ही येतोय थोड्या वेळात. मग आम्ही इथे आल्यानंतर त्यांनी स्टेटमेंट घेतली 11:30 ते 11:45च्या दरम्यान. आणि त्यानंतर आम्हाला म्हणतायत की जिथे ही घटना घडलेली आहे ते पण आम्हाला दाखवा. रात्री 1च्या सुमारास आम्हाला तिथे ते घेऊन गेले की ही घटना कुठे घडलेली आहे त्याचा आम्हाला पंचनामा करायचा आहे. मग तेही मी त्यांना रात्री 1च्या 1:30च्या दरम्यान तेही मी त्यांना दाखवून दिलं. त्यांची पुन्हा तेच, मग पुन्हा त्यांनी दुसऱ्या दिवशी आम्हाला परत फोन केला की आम्हाला पंचनामा करायचा आहे, तुमचे जे विटनेस आहेत ते बोलवा किंवा जिथे जे अवेलेबल होते त्यांना बोलवा. मग प्रत्येक जण आम्ही दिलेला आहे, आमचे विटनेस सुद्धा दिलेले आहेत की तिथे जे कोणी हजर होतं ते सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे, तरीही त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही अजून.
हे जे इन्स्पेक्टर शिंदे होते त्याने समोरचे लोक जो काही खर्च या आहे तो आम्ही करायला तयार आहे असं सांगितलेलं असताना जे तपास अधिकारी आधीचे होते शिंदे,
निवृत्त.
निवृत्ती शिंदे,
त्यांनी पैसे परत देण्याचं सांगायचं कारण काय?
ते तर काही माहिती नाहीये, पण ज्या दिवशी आम्ही स्टेटमेंट द्यायला आलो त्या दिवशी आम्ही सांगितलं त्यांना की बाबा अशी अशी त्यांनी मदत देण्यासाठी आम्हाला सांगितलं आहे की आम्ही तुमचा जेवढा काही खर्च असेल तो आम्ही तुम्हाला देऊ. पण त्यानंतर त्यांचं असं स्टेटमेंट होतं की ते लोक मागे फिरले तर त्या लोकांनी आमच्यावर म्हणजे आमच्या साईडने केस केली तर आम्ही तुम्हाला एवढे 50,000 रुपये दिलेले आहेत, याच्यानंतर की आमची भरपाई इथे संपलेली आहे, अशा प्रकारे त्यांनी पैसे रिटर्न करा हे प्रत्येक वेळेस ते सांगत गेले. तुम्हाला जे 50,000 रुपये दिलेले आहे ते तुम्ही प्रत्येक त्यांना
कोण तुमच्याकडे?
50,000 परत कोण मागत होतं?
PSI Shinde जे आहेत ते सांगतायत की वैभवच्या अकाउंटला ते 50,000.
पूर्ण नाव काय त्यांचं?
वैभव पारडे. PSI Nivrutti Shinde हे आम्हाला प्रत्येक वेळेस सांगत होते की तुम्ही वैभव पारडे जे आहेत गाडी मालक, त्या गाडी मालकाच्या अकाउंटला ज्या अकाउंटला आलेले आहेत त्यांना रिटर्न करा.
आता जवळपास 10 दिवस झाले, पोलिसांनी काय कारवाई केली?
अजून काहीही कारवाई केलेली नाहीये.
ज्यांनी अपघात केला किंवा ज्यांची गाडी आहे ते लोक या 10 दिवसात तुम्हाला येऊन भेटले तुमच्या?
एकदाही भेटलेले नाहीये ते. फक्त पहिल्या दिवशी जे काही आले, जे काही बोलणं झालं पहिल्या दिवशी ऍक्सिडेंटच्या दिवशी तेवढंच झालेलं आहे. त्याच्यावर अजूनही त्यांच्यासोबत काही कॉन्टॅक्ट नाहीये. ते पोलीस स्टेशनला आले ती माहिती आम्हाला अजून नाहीये की पोलीस स्टेशनला येऊन गेले किंवा त्यांनी असं स्टेटमेंट दिलं आहे की गाडी जप्त आहे, ही कुठल्याही प्रकारची त्यांनी आम्हाला दिलेलं नाहीये.
तर 10 दिवस झाले.
आज 10 दिवस झालेले आहे. माझे मिस्टर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत. आज त्यांचा खर्च किती लागेल आम्हाला माहिती नाहीये. ते समोरची पार्टी बोलते तुमच्याकडे इन्शुरन्स आहे. तुम्हाला कसं माहिती आमच्याकडे इन्शुरन्स आहे? जर आम्हाला माहिती आहे की आमच्याकडे इन्शुरन्स नाहीये, मग तुम्ही कुठल्या बेसिसवर बोलताय की आमच्याकडे इन्शुरन्स आहे म्हणून? मग इन्शुरन्स आहे आमच्याकडे तर तुम्ही सिद्ध करून दाखवा की आमच्याकडे इन्शुरन्स आहे म्हणून. मग आम्ही पेड करतो ना ते, आम्हाला पण काहीच गरज नाहीये मग तुमच्या हातापाया जोडायची.
नाही, पण अपघात केलाय ना त्यांनी, जबाबदार आहेत ना ते?
हो, जबाबदार तेच आहेत, पण ते स्वतः असे म्हणतायत की आमची चूकच नाही आहे त्याच्यामध्ये.
आणि असं कळतंय की गाडीचा इन्शुरन्स पण नाही आहे.
गाडीचा इन्शुरन्स नाही आहे. परत ते संकेत पाटील जो ड्रायव्हर होता त्याचं स्वतःचं लायसन्स सुद्धा नाही आहे, नाही आहे. आणि ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी ते गाडी आणि गाडी मालक दोघंही तिथे जागेवर नव्हते. ज्यावेळेस मी माझ्या मिस्टरांना रिक्षामध्ये टाकून हॉस्पिटलला घेऊन गेली त्यावेळेस तिथे कोणी अवेलेबल नव्हतं.
भैरवनाथ वय काय आहे आता?
32 वर्ष.
कोण मुलं आहेत त्यांचं वय काय?
माझ्या एका मुलीचं वय आहे 6 वर्ष आणि एका मुलीचं वय आहे 1.5 वर्ष.
बाबा, तुम्ही काय सांगा?
मी आता काय मला साहेब मला बोलायला येत नाही, मला हे होत नाही. माझ्या लेकराला नीट करायचं पाहिजे, तेवढं चांगला आशीर्वाद आलं मला. लय लोकांनी मला तुमचं काय होणार नाही मला अशी सगळ्याच माहिती येते आम्हाला. तुम्ही गरीबांचा तुमची कोण दखल घेणार नाही ती असे देवाने मला हे सगळे बोललेले आहे ती. हे माझे एक तेवढंच लेकरू आहे, मला कोणी आसरा नाही साहेब. आज कुठल्या जगात जरी गेलं तर त्या लेकराशी मला कोणी नाही. मला एवढी माझी मदत करा, एवढी माझ्या लेकराला घरी आला, एवढी माझी नम्र विनंती आहे सगळ्याला आशीर्वादाला.
आई, काय सांगा बोला.
माझी काही ना एवढीच आहे मला. माझं लेकराला माझी मदत करावी नाही, सगळं मलाही करून द्यावं व्यवस्थित. माझं लेकरू घरी यावं चांगलं, त्यांनी पैशाची मदत करून द्यावी मला सगळं.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा.